नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. रामगिरी महाराजांवर गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करा, मुस्लिम महिला संघटनाचे जिल्हाधिकारी यांना निवेदन. गुरुवारी 22 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास मुस्लिम महिला संघटनेच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले. रामगिरी महाराज यांनी नाशिक येथील सप्ताहामध्ये इस्लाम धर्माबद्दल आणि हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करून समस्त मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या आहेत. संबंधित महाराजावर कठोर कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळेस पठाण दुरानी खानम मॅडम, नुजरत बाजी, सय्यदा इशरत फातेमा, मेहराज अंजुम, झरीना पटेल, सय्यदा निदा, मैमुना अंजुम, जानुबी, यास्मिन, माहीन पटेल आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
परभणी मुस्लिम महिला संघटना जिल्हाधिकारी साहेबाला आम्ही आज निवेदन देण्यासाठी इथं उपस्थित आले. प्रेषित हजरत मुहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्याबद्दल अपेक्ष प्रहार व्यक्त केल्याबद्दल संबंधितांवर कठोर कारवाई करण्याबाबत पोलीस अधीक्षक आणि परभणी जिल्हा अधिकारी साहेबाला निवेदन देण्यासाठी सिद्ध गंगागिरी महाराज स्थान सरला, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर या ढोंगी महंत यांनी अखंड अखंड हरिनाम सप्ताह मोजे पांचाडे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक इथे प्रवचन दरम्यान उपस्थित लोकांमधील लाईव्ह प्रक्षेपण दरम्यान इस्लाम धर्माच्या प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर साहेब व त्यांच्या पत्नी आयशा रजियल्लाहु अन्हा यांच्याबद्दल केलेल्या अपेक्षित प्रहार व्यक्तमुळे सर्व इस्लाम धर्माच्या भावना दुखवल्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करून कडक कारवाई करण्यासाठी परभणी जिल्हा मुस्लिम महिला संघटनच्या वतीने हा निवेदन देण्यासाठी आम्ही सर्व महिला इथं उपस्थित आहे. आमचा धर्म आमची आन बान शान आहे. या धर्माला कुणीही असं ढोंगी रामगिरी किंवा सिद्धगिरी ह्यांनी आमच्या धर्माला ठेस पोचण्यासारखा वातावरण या देशात निर्माण केला तर आम्ही ह्या सर्व महिला रस्त्यावर उतरून यांच्यावर आम्ही कडी ते कडी कारवाई करण्यासाठी शासनाला आम्ही मागणी करण आणि ह्यानंतर आम्ही असं कोणतंही असं शब्द आमच्या पैगंबरबद्दल किंवा आमच्या समाजासाठी, आमच्या धर्माला दुःख देण्यासारखं कुणी शब्द वापरलं, आम्ही त्याला सोडणार नाही. आणि ह्या संघटनेच्या वतीने आम्ही सर्व महिला संघटनाचे महिला सगळे इथं उपस्थित राहून ह्यांना आम्ही एक वॉर्निंग देत आहे यांना. आणि कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन देऊ, या निवेदनाची आम्ही पूर्तता करीत आहे की शासनाला या सर्व आमचे निवेदनद्वारे यांना कळण्यात यावे की आम्हाला जे त्रास होत आहे आमच्या समाजाला, आमच्या संघटनाला, ह्या संघटना समाजाला आम्हाला त्रास ना होऊ, यांचं दुःख मन दुखू नये, अशा शब्द कधीही कुणी वापरू नये. आता काही दिवसापासून एक व्हिडिओ व्हायरल व्हायला राजस्थानमध्ये कुणी एक राम सिद्धगिरू सारखा कुणी एक माणूस आहे, ते जे आहे मुस्लिम समाजाच्या बद्दल काही बी शब्द वापरतो आणि त्यांच्या शब्दाबद्दल ते दुखण्यासारखंही करतं. वातावरण इतकं म्हणजे बेकार झाला पाहिजे अशा ते म्हणजे बोलणं म्हणजे पूर्ण पब्लिकमध्ये करतं. ह्या समाजाला एक मुसलमान जर कोणी हिंदू समाजाला एक माणसाला अगर मारत असेल तर तुम्ही 100 मुसलमान माणसाला मारा, त्यांच्यावर त्यांच्या माय बहिणीला तकलीफ द्या, त्यांच्या बहिणीला रस्त्यावर आणा, असे काय काय जिल्ह्यामध्ये असे वातावरण निर्माण करतात. रस्त्यावर काही अशा ढोंगी जे आहे सिद्धगुरूसारखे लोक जे लोक आहे ते समाजाला संघटनाला आमचे तकलीफ देत आहे. आम्ही कुठल्याही परिस्थितीने हा सहन करणार नाही. मी इतकं बोलून माझे दोन शब्द.
हे आपल्या बदलापूरमध्ये जे घटना घडली मॅडम, या घटनेला आपला
ते उद्या आम्ही सर्व महिला आमच्या वतीने ह्याचा निषेध करणार आहे. ह्याच्यासाठी आम्ही शाहीनबागमध्ये जाऊन तेव्हा आम्ही कलेक्टर साहेबाला ह्याचा निषेध करून ह्याचा आम्ही एक आंदोलन करणार आहे. त्यावेळेस ते विषय वेगळा आहे, हे विषय वेगळा आहे.
ठीक.
आजच्या दिवशीसाठी आम्ही इतके.
ओके ओके,
की तरफ से आए हैं. हम सबको मालूम है कि ये हमारा जो भारत है, ये इसमें कई मज़ाहिब के लोग रहते हैं, कई रिलीजियस के लोग रहते हैं और हमारा जो संविधान है तो हम उसके कानून में ये बताया गया है, भारत के संविधान में ये बताया गया है कि हम उसकी हर मज़हब की इज़्ज़त करें. लेकिन कुछ दिनों से हम देख रहे हैं कि हमारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को आए दिन कोई ना कोई कुछ ना कुछ आपके शान में गुस्ताखी कर रहा है. तो ये बहुत ही अफसोस का मुकाम है और हम बिल्कुल ये बर्दाश्त करने वाले नहीं हैं कि कोई हमारे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के ख़िलाफ़ कोई बात कहे. तो जो गंगागिरी महाराज ने जो गुस्ताखी की है, जो हरकत की है, हम उसकी मजम्मत करते हैं और हम चाहते हैं कि उस खबीस को सख्त से सख्त सज़ा दी जाए. इससे पहले कि माहौल ख़राब हो, उसे सख्त से सख्त सज़ा दी जाए. हम नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के ख़िलाफ़ एक लफ्ज़ भी बर्दाश्त नहीं कर सकते.
धन्यवाद.